नेरच्या शिवारात बिबट्याने केली वासराची शिकार. धुळे जिल्ह्यातील नेर येथील महाल काडी शिवारात दिनांक वीस ऑगस्ट रोजी पहाटे बिबट्याने अडीच वर्षाच्या वासराची शिकार करून त्याला ठार केले आहे. रात्री अकरा वाजेपासून सदर बिबट्या हा शेतात असणाऱ्या घरांच्या अवतीभोवती फिरत होता. रात्री उशिरा या बिबट्याने सदर वासराचा फडशा पाडला. या शिवारात नेर येथील सुनील त्र्यंबक वाघ यांची शेती आहे. या ठिकाणी बैलजोडी आणि पशुधन यांच्यासाठी गोठा केलेला आहे. रात्री अकरा वाजेच्या सुमारास सदर बिबट्या हा शेतात असलेल्या घराभोवती घिरट्या घालत होता. रखवालदार दिलीप नाईक यांनी त्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण बिबट्याने गुरगुरत रखवालदाराकडेच चाल केली. नाईक हे घाबरून जाऊन घरामध्ये लपून बसले. त्यानंतर सुनील वाघ यांनी वन विभागाचे कर्मचारी चंद्रकांत सोनवणे यांना घटनास्थळी पाचारण केले. त्यांनी परिसराची पाहणी केली असता बिबट्या सदृश प्राण्याच्या पायांचे ठसे आढळून आले. दरम्यान या भागातील पिके मोठी झाली असून शेतकऱ्यांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले. वीज वितरण कंपनीने शेतकऱ्यांसाठी रात्री सिंगल फेज वीज वीज पुरवठा सुरू ठेवावा, जेणेकरून शेतकऱ्यांना रात्री अपरात्री आपल्या जीवाचे रक्षण करता येईल. संतप्त शेतकरी आणि शेतमजूर यापुढे वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर या मागणीसाठी मोर्चा काढणार असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसराची पाहणी करून संभाव्य हिंस्त्र प्राण्यांचा ठावठिकाणा शोधून त्यावर तोडगा काढावा, शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. सुनील वाघ यांनी प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश.